श्रीरामपूर शहरातील गोंधवणी रोड परिसरात काल बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातून भरधाव वेगाने आलेल्या चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली, ज्यात गोंधवणी परिसरातील बत्तीस वर्षीय संतोष ताया लोखंडे हा तरुण गंभीर जखमी झाला. अपघातानंतर जखमी तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास लोणी येथील प्रवरा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सायंकाळी उपचारादरम्यान प्रवरा रुग्णालयात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. युवकाच्या मृत्यूची बातमी समजताच संतप्त नातेवाईकांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी करत तीव्र संताप व्यक्त केला. अपघात झाल्यानंतर चारचाकी वाहनासह पोलिसांनी चालक ताब्यात होता. मात्र युवकाच्या मृत्यूची माहिती मिळताच संतप्त झालेल्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर एकच गर्दी केली. त्याच दरम्यान आरोपी वाहन चालक पोलीस ठाण्यातून बाहेर पडत असताना मयताच्या नातेवाईकांनी त्याची गाडी अडवली आणि तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त जमाव आणि पोलीस यांच्यात पोलीस ठाण्याच्या गेटवरच जोरदार बाचाबाची, शिवीगाळ केल्याचा गंभीर प्रकार घडल्याचे पाहायला मिळाले. आधीच आपल्या मुलाचा मृत्यू झाल्याने दुःखात असलेल्या नातेवाईकांना पोलिसांकडूनच शिवीगाळ झाल्याने तणावात आणखी भर पडली. त्यामुळे निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा स्वतः पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी घालत मयत युवकाच्या नातेवाईकांचे म्हणणे समजून घेऊन आरोपी विरोधात कारवाईचे आश्वासनं दिल्याने तणावाचे वातावरण निवळले. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.